माळीपुरा भागात एकता भवन इमारतीच्या एका खोलीचं छत कोसळले, सुदैवानं जीवितहानी नाही. आज दिनांक 30 रोजी शुक्रवारी सकाळी 10 वाजता मिळालेल्या माहितीनुसार Jalna शहरातील माळीपुरा भागामध्ये एकता भवन या इमारतीत नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे सहकारी संस्थेचे कार्यालय आहे. या इमारतीमधील एका खोलीचे काल दिनांक 29 रोजी गुरुवारी रात्रीच्या सुमारास छत कोसळले. सुदैवानं रात्रीच्या वेळी कार्यालय बंद असल्यामुळे त्या ठिकाणी कर्मचारी नव्हते म्हणून कोणतीही जीवितहानी झाली नाही. मागील काही दिवसांपासून नगरपालिकेच्या वतीनं जीर्ण झालेल्या आणि मोडकळीस आलेल्या इमारतींना नोटिसा पाठवण्याचं काम सुरू आहे. अशातच नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या सहकारी संस्था असलेल्या इमारतीमधील एका खोलीचं छत कोसळल्यानं आजूबाजूच्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. घटनेची माहिती मिळताच नगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी शेजारील नागरिकांना या इमारतीपासून लांब राहण्याच्या सूचना दिल्या. तसेच या इमारतीमधील इतर कार्यालयांना सुद्धा ब्रॅकेट लावण्यात आला असून इमारत खाली करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
हे खर्च कोणी केला तो मागच्या तुम्ही म्हटलं?
सोसायटीवाल्यांनी, हे सोसायटी आहे का नगरपालिकेची?
ये पूरा पानी तो में आना है यहाँ पर पूरी बाजार लगे आदमी में।
वो भी लपक जा रहा है।
पूरा लपक गया।
अभी अपन बच्चा क्या करेंगे? ये अपना प्रोसीजर अपन पूरा कर
मैं इसलिए बोल रहा हूँ.
वो आज ये करेंगे.
आपके सांगा.
देखे ना कि वो बाहर
नगर परिषदचे जे कर्मचाऱ्यांचे सहकारी संस्थेचे एक एकता भवन जे आहे, जे की जुनी इमारत आहे, त्याचा एका रूममधलं छत आज कोसळल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आज आम्ही इथे भेट दिली आहे. तर आजूबाजूचे जेवढे पण नागरिक आहेत त्यांना आम्ही इथे सतर्क राहण्याच्या सूचना केल्या आहेत आणि सध्याच्या जे कॉम्प्लेक्समधील जे इतर रूम आहेत त्यांना आपण वॅकेट केलेलं आहे. तसेच आजूबाजूचे जे धोकादायक इमारती असतील त्यांना आम्ही सूचना केल्या आहेत की तात्काळ पावसाळ्याच्या जे अनुषंगाने हे जे जागा आहे ती खाली करावी.
तर तुमचे कर्मचारी नेहमी असतात, पण आज सुट्टी असल्यामुळे ते घरी गेलेले होते.
सुदैवाने आज त्याच्यात कुठलीही काही हानी झाली नाही, परंतु आता प्रशासनातर्फे तात्काळ त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना आपण सूचना केल्या की पावसाळ्याच्या अनुषंगाने ओले जे भिंती आहेत किंवा ओले जे घर आहेत त्याच्या आसपास राहू नये आणि ज्यांचे धोकादायक इमारती आहेत एकता भवनच्या आजूबाजूच्या त्यांना सुद्धा आपण खाली करायच्या सूचना दिलेल्या आहेत.
काय नाव सर आपलं?
मी राहुल देशमुख, मालमत्ता अधीक्षक, Jalna शहर महापालिका.